आज विधानसभेतही कांद्याचा मुद्दा चांगलाच गाजलाय छगन भुजबळांनी कांद्यावरील प्रश्न मांडला आणि त्यानंतर निर्यात शुल्काचा हा मुद्दा मांडल्यानंतर विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये काहीसा काहीशी खडाजंगी देखील झाल्याचं पाहायला मिळालं निर्यात शुल्क हटवण्याबाबत विचार व्हावा असं भुजबळांनी म्हटलंय लासलगावात शेतकरी आंदोलन करत असल्याचा उल्लेख करण्यात आलाय कांदा प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करण्याचं एकनाथ शिंदे यांनी आश्वासन दिलंय केंद्रीय मंत्री अमित शहाची भेट घेऊन हा प्रश्न मार्गी लावू असं उत्तर एकनाथ शिंदे यांनी दिलं तीन हजार रुपये भावापर्यंत कुठलाही निर्बंध लावू नये तीन हजार ते जर चार हजार झाले तर मग एमई पी लागू करावी आणि चार ते पाच हजार रुपये भाव गेल्यास मग एक्सपोर्ट ड्युटी तुम्ही लागू करा सहा हजार रुपयाच्या वरती गेलं तर निर्यात बंदी करा परंतु आता आज शेतकऱ्यांना खर्च सुद्धा मिळत नाहीये अध्यक्ष महोदय राज्य सरकार या बाबतीमध्ये केंद्र सरकारकडे त्वरित जाऊन हा कायमचा एक फॉर्म्युला आपण त्यांच्याकडून मान्य करून घेणार काय साडे बावीसशे रुपये आधार मूल्य किंमत त्याची ठरवली जाईल का कांद्याची मुख्यमंत्री महोदय आणि मी आणि अजितदादा आम्ही स्वतः या बाबतीमध्ये केंद्र सरकारशी पाठपुरावा करू त्यांच्याकडे ते जाऊ त्यांना भेटू तुम्हाला सोबत आम्ही अमित शहा साहेबांकडे जाऊ आपण आणि हा गंभीर जो विषय आहे हा कायमस्वरूपी निकालात निघाला पाहिजे या बाबतीत तुमचं मत जे आहे ते सरकारचंही मत आहे कारण हा का शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणार सरकार आहे त्यामुळे हा विषय कायमचा निकाली लावण्यासाठी आपण त्यांना विनंती करू आणि याच्यातून मार्ग काढू खऱ्या अर्थाने आपला हा जो कांद्याचा प्रश्न आहे याच्यामधनं कायमस्वरूपी मार्ग निघाला पाहिजे अध्यक्ष मध्ये मी मान्य भुजबळ साहेबांनी जी मागणी केली आपण पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर केंद्राच्या केंद्राकडे जाऊन आपले जे का, कांद्या उत्पादक शेतकरी यांचे जे लोकप्रतिनिधी यायला तयार असतील यांना सगळ्यांना घेऊन पहिले आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण एक त्याच्यामधला एक स्ट्रॅटेजी तयार करू एक प्लॅन तयार करू आणि केंद्र सरकारकडे जाऊन आपल्याला कायमस्वरूपी याच्यामधनं मार्ग काढण्यासाठी एक बैठक घेऊन मार्ग काढण्यात येईल